गेल्या दोन आठवड्यापासून पुन्हा एकदा महाराष्ट्रात कोरोनानं डोकं वर काढलं. संपूर्ण राज्यात कोरोनाचे रुग्ण वाढत असून आज कोल्हापुरातील सीपीआरमध्ये एका पंच्याहत्तर वर्षीय महिलेचा कोरोनामुळे मृत्यू झाला. पण त्या महिलेला मधुमेहासह इतर अनेक आजार होते. कोरोनाबद्दल लोकांनी भीती बाळगू नये किंवा अफवा पसरू नये असं आवाहन आरोग्य विभागानं केलंय.
गेल्या आठवड्यात पावसाळी सदृश हवामान तयार झालं आणि सर्दी, ताप, खोकला अशा तक्रारी वाढू लागल्या. दुसरीकडे महाराष्ट्रासह संपूर्ण देशात पुन्हा एकदा corona रुग्ण सापडू लागले. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात पाचशेपेक्षा अधिक corona पॉझिटिव्ह रुग्ण असल्याचं बोललं जात आहे. केरळमध्ये सर्वाधिक म्हणजे चौदाशे रुग्ण आहेत. कोल्हापुरातही गेल्या चार दिवसांपासून एका पंच्याहत्तर वर्षाच्या महिलेवर उपचार सुरू होते. संपूर्ण राज्यात corona रुग्ण दिसू लागल्यानं सीपीआरमध्ये दहा बेडचा स्वतंत्र आयसीयू corona वॉर्ड सुरू करण्यात आलाय. सांगली जिल्ह्यातील अंकलखोप इथल्या पंच्याहत्तर वर्षाच्या मंगल जाधव या corona बाधित होत्या. मात्र मधुमेहासारखे इतर अनेक आजार त्यांना होते. शिवाय यापूर्वी त्यांनी corona प्रतिबंधक लस घेतलेली नव्हती. अशावेळी आज त्यांचा सीपीआरमध्ये मृत्यू झाला. दुसरीकडे गेल्या दोन दिवसात देशात कोरोनानं एकवीस जणांचा मृत्यू झालाय, पण त्यातील बहुतांश रुग्ण वयोवृद्ध आणि अन्य गंभीर आजारांनी ग्रासलेले आहेत. यापूर्वी कोरोनाच्या दोन लाट येऊन गेल्यात, त्यातून संपूर्ण जनजीवन ठप्प झालं होतं. पण आता अशी परिस्थिती उद्भवणार नाही. मुळात लोकच आता कोरोनाबद्दल तितकी भीती बाळगून नाहीत. पण त्याचवेळी राज्याच्या आरोग्य विभागानं लोकांना सल्ला देताना घाबरू नका, पण कोविड प्रोटोकॉलचं पालन करा असं सांगितलंय. त्यानुसार नियमित हात धुणं, गर्दीत जाण्यापासून टाळणं, मास्क वापरणं आणि सर्दी, खोकला, कफ अशा आजारांवर वेळीच औषध घेणं गरजेचं आहे.